हळू हळू हळू. पाय टेका ना मोकळा. नाही टेकल्या जाते. चढून दाखवा. चालू चालू आहे व्हिडिओ घे. मस्त.
आता काय ते पकडून आणलं होतं सकाळपासून मी, माहिती आहे का?
पकडून आणलं होतं.
मग सकाळी
यांच्याकडे दाखव, यांनी पकडून आणलं होतं दोघांनी त्यांना. हा बाबा मन मोकळा. तिकडे बाबांकडे दाखव. अरे वा, पहिला व्हिडिओ.
तो पहिला घ्यायला पाहिजे होता पा.
अरे माझ्याकडे ना लोक
तो पहि नाही काका जे आमचे काका आहे त्यांची तिथे सध्या
जा काका.
चालू राहू दे.
ट्रीटमेंट चालू आहे बरं का.
हा,
मी त्यांना काय सांगितलं, आमचे माझे मित्र आहेत म्हटलं अजिंक्य मर्दे, तर त्यांच्याकडे आपण जाऊ. पण त्यांचा जो चिरंजीव आहे का तो ऐकत नव्हता. तो म्हणे आता इथं ट्रीटमेंट चालू आहे. मी त्यांना आज सांगितलेलं होतं, कारण त्यांनी यांची परिस्थिती आज पाहिलेली होती आणि आता घेऊन जाईल, आता बी घरी पाहतील ते.
टेन्शन नाही.
ते हो सर असं आणलं ना, उतरताच येत नव्हतं, उलटे उतरले गाडीवर ना.
छगन सुदाम बोरसे.
काय प्रॉब्लेम होता?
पाय असं नसवरनं चाललेली असं वाटायचं, त्याच्यामुळे चालता येत नव्हतं,
अच्छा, आणि त्रास काय होत होता?
पाय टेकला जात नव्हता,
पाय टेकला कसा टेकत होता तुम्ही पाय?
तो असाच राहायचा, म्हणजे त्याच्यावर भार देणं मुश्किल होतं.
<laughs> अच्छा, काय काय रे बाबा, कसं आणलं तुम्ही यांना?
दोघ जणांनी अक्षरशः उचलून आणलं त्यांना. त्यांना अजिबातच पाय म्हणजे दुपारपासून खूप जास्त त्रास
अच्छा
गाडीवर पण बसता येत नव्हतं, उतरता बी येत नव्हतं.
व्हायला, गाडीवर बसता येत नव्हतं, उतरता येत.
अच्छा. हा, मी आलो जेव्हा घरून आत्ता, तर तुम्हाला पकडून आणलं दोघांनी मिळून, है ना?
हा शंभर टक्के.
आणि त्यानंतरला आता तुम्ही पायी पाय मस्त जिना पण चढून आलात, मस्तपैकी तुम्ही छानपैकी चालतायत.
<laughs>
चालत.
ओके, प्रिकॉशन घ्यायचे, अचानक जड काही उचलायचं नाही. लंबर स्पाईनमध्ये प्रॉब्लेम येतो, तिथूनच फाटे फुटतात नसेस नसांच्या आपल्या पायांमध्ये, है ना?
हो.
जोरात जड काही उचलायचं नाही, भविष्यात पण असेल काही असेल, अचानक नाही उचलायचं, आरामात राहायचं, आरामात, है ना? आपलं झालं वय, टेन्शन नाही. या वयामध्ये हाडं जरा ठिसूळ असतात थोडं, है ना? समजून घ्यायचं बाबा, काळजी घ्यायची. काका, गाव कोणतं तुमचं?
वजीरखेड.
वजीरखेडे. ओके, चिंता करायची नाही, काही असलं पुढच्या वेळेस बिंदास यायचं, है ना? आपलाच दवाखाना आहे. ओके, चलो.